नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता इथं मी घेतलेली साडी आहे, या साडीमधला ब्लाऊज पीस कट केलेला आहे, साडीला फॉल वगैरे लावलेला आहे. पण साडीला मी जो ब्लाऊज पीस कट करत असताना बघितला नाही की कशा पद्धतीचा आहे. आता इथं बघू शकता, जो ब्लाऊज पीस आहे त्याच्या एका साईडला पूर्ण जो साडीचा भाग आहे कलर तो दिसत आहे. आता इथं त्या ब्लाऊज पीसच्या साईडला एक बॉर्डर आहे आणि त्या बॉर्डरवरतीच तो वेगळा कलर येत आहे. त्यासाठी मग मी जेव्हा मेजरमेंटसाठी ब्लाऊज पीस ठेवला तेव्हा खूप कमी कपडा येत होता, कारण मला बाहीसुद्धा लांब शिवायच्या होत्या. अगोदर मी कटोरी ब्लाऊज शिवायचं म्हणून पेपर कटिंग व्यवस्थित ठेवून बघितलं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे गुलाबी त्याला मी साईडलाच ठेवलं, कारण तो थोडासा क्रॉसमध्ये सुद्धा होता, त्यामुळे दोन्ही हातसुद्धा बसत नव्हते आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा तो व्यवस्थित बसत नव्हता. म्हणजे जे ब्लाऊज पीसला धारी होती त्या धारीच्या साईडला तशा प्रकारे तो कलर वेगळा होता, त्यामुळे ब्लाऊज पीसच होत नव्हता. म्हणजे मी अगोदर कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग ठेवून बघितली आणि इथं बाहीसुद्धा मी लांब ठेवणार होतो, त्यासाठी मला जास्त कपडा हवा होता. मी मेजरमेंट कटोरी ब्लाऊजचं व्यवस्थित ठेवून बघितलं बऱ्याच प्रकारे, तरीही ब्लाऊज होत नव्हता, कारण थोडा ब्लाऊज पीस हा वाया जाणार होता, कारण कलर दुसरा होता म्हणून. त्यानंतर मी प्रिन्सेस कट ब्लाऊज घेतला, कारण कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचा भाग, साईडचा भाग कटोरीच्या आणि बाही, क्रॉसपट्टी, पाठीमागचा भाग असे भरपूर पार्ट्स येतात. त्यामुळे प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजला बघा फक्त पाठीमागचा भाग, प्रिन्सेस कटचे दोन भाग आणि बाही अशा पद्धतीचे फक्त चार भाग लागतात. मी एकदा मेजरमेंट व्यवस्थित करून बघितलं कोणता व्यवस्थित बसत आहे, म्हणजे कटोरी ब्लाऊज काय प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्यामुळे कटोरी ब्लाऊज हा होतच नव्हता, त्यामुळे प्रिन्सेस कट ब्लाऊज मी कटिंग करून घेतला. आता तुमच्याकडे सुद्धा ही आयडिया तुम्ही वापरू शकता, म्हणजे जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल आणि तुमच्याकडे जर कमी कपडा असेल तर तुम्ही कटोरी ब्लाऊज न शिवता साधा ब्लाऊज किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. म्हणजे एक्स्ट्रा जो कलरचा भाग वेगळा आहे तो तर मी कट करणारच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मला इथं बाहीसुद्धा लांब पाहिजे होत्या, त्यामुळे अशा पद्धतीचा प्रिन्सेस कट मी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. म्हणजे या अगोदर मी बऱ्याच वेळा कटोरी ब्लाऊजचे कटिंग दाखवलेले आहे आणि स्टिचिंगसुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की बघा मैत्रिणींनो. तुम्हाला जर युजफुल व्हिडिओ वाटत असेल तर नक्की शेअर करा. आता इथे मी घेतलेला जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे म्हणजे पेपर कटिंग आहे ते मी व्हिडिओ पाहून कटिंग करून घेतलेला आहे आणि हा चाळीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणू शकता तुम्ही, म्हणजे त्या मेजरमेंटप्रमाणे आहे.
आता मला जसे मेजरमेंट हवे होते तसे इथं मी ठेवून घेतले पेपर व्यवस्थित आणि त्याच्यावरती चॉकनं ड्रॉ करून घेतले आणि हे भाग कट करून घेतले. आता इथं बघू शकता साईडचा जो कपडा आहे तो वेस्ट आहे, म्हणजे त्याचा काहीच उपयोग होणार नाही वेगळ्या कलरचा असल्यामुळे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता बाहीची डिझाईन बघू शकता तुम्ही, मी कशा पद्धतीने तयार करत आहे. आता ट्रेंडिंगमध्ये असलेली बाही, फुगा बाही, अगोदर मी पेपर कटिंग करून घेतला आणि त्यानंतर मग ब्लाऊज पीसवरती फोर फोल्डमध्ये ब्लाऊज पीस ठेवून घेतला आणि असा भाग कट करून घेतला. आता ट्रेंडिंगमध्ये असलेला बाही डिझाईन आहे. आता याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवत आहे, कारण फुगा बाही शिवतेवेळी थोडा जास्त टाईम लागतो, त्यामुळे याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट मिळेल कशा पद्धतीने मी बाही तयार केलेल्या आहेत. बाही लांब सुद्धा मी घेतलेल्या आहेत, म्हणजे तुमची बाही किती आहे त्याचप्रमाणे इथं मेजरमेंट घ्यायचं आणि एक्स्ट्रा तीन इंच वरच्या साईडला वाढून घ्यायचं आणि रुंदीला सुद्धा साडेतीन इंच वाढून घ्यायचं. तर पूर्ण डिटेल्स मी व्हिडिओ पुढचा व्हिडिओ अपलोड करीन, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आता इथं बाहीसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाउज पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. आता मी स्टिचिंग दाखवते. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघता कमेंट करून नक्की सांगा, कारण माझा व्हिडिओ हा कुठपर्यंत पोहोचतो हे मलासुद्धा समजायला पाहिजे. आता बऱ्याच जणांना ब्लाऊज शिवायला येतात, पण काय होतं बऱ्याच वेळा फिटिंग व्यवस्थित येत नाही, त्याच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आता पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचे चार भाग मी कट करून घेतलेला आहे. मेन ब्लाऊज पीस आहे तो मी कट करून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे अस्तरचा भागसुद्धा मी इथं कट करून घेते आणि शिलाईला सुरुवात करते. आता इथं मी घेतलेला पाठीमागचा भाग आहे, ब्लाऊज पीसचा भाग सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचा भाग ठेवलेला आहे आणि कमरेच्या साईडला मी पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे, कारण कमरेच्या साईडला मी एक्स्ट्रा पट्टी वगैरे लावणार नाही, फक्त मी एक शिलाई मारून घेतली, परतून घेतला आणि अशा पद्धतीने भाग जोडून घेतलेला आहे. आता पाठीमागचा टक्स घालताना एक महत्त्वाची टिप्स बघा, साडीवरती अवलंबून असतं, टक्स घालतेवेळी ब्लाऊज पीस हा फुगू शकतो, म्हणजे जास्त फिटिंग वगैरे व्यवस्थित बसत नाही. आता इथं काय करायचं, तुम्हाला टक्स किती घ्यायचा त्याप्रमाणे घ्यायचं. शोल्डरच्या सेंटरमधून खालच्या साईडला चार इंचवरती मी टक्सचा भाग घेतलेला आहे, त्याच्यावरती एक सरळ शिलाई मारून घ्यायची.
म्हणजे अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस व्यवस्थित बसले जातात. आणि त्यानंतर मग दोन्ही साईडचे अशा पद्धतीने टक्स घालून घ्यायचे. इथं बघू शकता दोन्ही साईडचे या पद्धतीने टक्स घालून घ्यायचे. पाठीमागचा भाग व्यवस्थित बसला जातो त्यामुळे. आता इथं दुसरी महत्त्वाची टिप्स, बऱ्याच वेळा प्रिन्सेस कट ब्लाऊज जोडतेवेळी सहज तुम्ही जोडू शकता, पण आतल्या बाजूला दोरे सुटू शकतात, त्यासाठी महत्त्वाची टिप्स बघा. एक भाग मी तसाच ठेवून घेतलेला आहे आणि एक भाग दुसरा अशा पद्धतीने अस्तरच्या साईडला अस्तरचा भाग आणि ब्लाऊज पीसच्या साईडला ब्लाऊज पीसचा भाग घेऊन घेतलेला आहे. आणि मग शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित चारही भाग हातामध्ये व्यवस्थित घ्यायचे आणि नंतर शिलाई मारायची. अशामुळे जर तुम्ही शिलाई मारून घेत असाल तर व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा येतं आणि दोरेसुद्धा बाहेरच्या बाजूला दिसून येत नाहीत. खूप छान फिनिशिंग येतं बघा प्रिन्सेस कट ब्लाऊजला. इथं बघू शकता तुम्ही बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने दिसत आहे आणि आतल्या बाजूला कुठेही शिलाई दिसत नाही किंवा दोरासुद्धा दिसत नाही. आता इथं खालच्या साईडला मी एक्स्ट्रा पट्टी घेऊन आतल्या बाजूला फोल्डसुद्धा करून घेतलेला आहे. म्हणजे ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आता इथे काच बटन पट्टी, जी काच बटन पट्टी आहे म्हणजे हुक करतो आपण ती खालच्या साईडला जोडायची आणि वरच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची, म्हणजे बटन्स पट्टी म्हणू शकता तुम्ही. आता यानंतर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही दोन्ही साईडच्या मी काच बटन पट्टी जोडून घेतलेला आहे आणि कमरेच्या साईडला सुद्धा आतमध्ये एक्स्ट्रा कपडा घेऊन सुद्धा फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींना प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला येतात त्यांना माहीत असेल, त्यामुळे मी थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे. आता इथं अशा पद्धतीचे मी फुगाबाही शिवलेले आहे, म्हणजे पफ स्टाईल थोडीशी शोल्डरकडे निऱ्या येतात त्या पद्धतीने. आता एकदा तुम्ही फिटिंग करतेवेळी काय करायचं, पूर्ण समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग व्यवस्थित ठेवून बघायचं व्यवस्थित आहे काय, त्यानंतरच शोल्डर जोडायचे. पाठीमागचा किंवा पुढचा भाग कमी जास्त होऊ शकतो, त्यासाठी अगोदर तुम्ही खाली ठेवून बघायचं, व्यवस्थित पिनअप वगैरे करून घ्यायचं, कुठला भाग कमी आहे कुठला भाग जास्त आहे आणि ब्लाऊजला तुमच्या उंची किती आहे ते महत्त्वाचं चेक करायचं. त्याप्रमाणे जर एक्स्ट्रा होत असेल तर तुम्ही कट करून घ्यायचं. आता इथे शोल्डर जोडून घेतले, बाहीसुद्धा मी जोडत आहे. आता याचा बाहीचा पूर्ण व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन.
तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बाही जोडायची सुद्धा महत्त्वाची टिप्स इथं मी तुम्हाला सांगते. कोणत्याही डिझाईनचे जर बाही तुम्ही तयार करत असाल तर कशा पद्धतीने जोडायचं बघा. बाही घेतल्यानंतर त्या बाहीचा सेंटर आहे तो घ्यायचा आणि शोल्डरचा सेंटर घ्यायचा आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती पिन लावून घ्यायची. अशा पूर्ण जोडत पिन लावून घ्यायचं, नंतर मग जोडून घ्यायचं. जर तुम्हाला असं जमत नसेल तर सेंटरमधून तुम्ही एका साईडला अगोदर शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर सेंटरमधूनच दुसऱ्या साईडला सुद्धा जोडू शकता. आता इथं मी अगोदर पिन्स जोडून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मग पूर्ण बाही जोडून घेतल्या. आपण डिझाईन तयार केलेली बाही म्हणजे शोल्डरवरती व्यवस्थित दिसायला पाहिजे, त्यासाठी एका साईडनं जर जोडत असाल तर तुम्ही कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे सेंटरमधूनच बाही जोडायची. म्हणजे सेंटरमध्ये अगोदर मी पिन लावून घेतलं. आता इथे फिटिंगची एक महत्त्वाची टिप्स देते. इथं काच बटन पट्टीला मी पिनअप करून घेतलेला आहे आणि पाठीमागच्या भागाचा मी सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे आणि काच बटन पट्टी त्या सेंटरवरती ठेवून घेतलेला आहे. आणि दोन्ही साईडचे भाग बघू शकता अगदी बरोबर आलेले आहेत, म्हणजे कमी जास्त वगैरे अजिबात झालेला नाही. आणि इथे गळापट्टीसुद्धा मी जोडणार आहे. आता तुम्हाला गळापट्टी कशी जोडायची अस माहीत नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा नक्की दाखवेन. आता पूर्ण ब्लाऊज मी फिटिंग करून घेतला, गळापट्टीसुद्धा जोडून घेतली आणि अशा पद्धतीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेला आहे मैत्रिणींनो. कारण व्हिडिओ खूप लॉंग होत आहे, त्यासाठी मी मेन ज्या टिप्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि इथे बाही बघू शकता, अशा पद्धतीच्या बाही तयार झालेल्या आहेत. ज्या शोल्डरच्या बाजूला थोड्याशा प्लेट्स असतात त्या प्रकारच्या बाही आहेत. आणि समोरचे भाग बघू शकता व्यवस्थित आहे. पाठीमागचा गळासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा तयार झालेला आहे बघू शकता. आणि तुमचा परफेक्ट असा ब्लाऊज झाला असेल तर हे सुद्धा परफेक्टच येणार. बघू शकता दोन्ही सेंटरमध्ये व्यवस्थित शिलाई आलेली आहे, कमी जास्त अजिबात झालेले नाही. आर्महोल्समधली जी शिलाई असते ती व्यवस्थित एकाच ठिकाणी आलेली आहे. आणि तुम्हाला मी एकदा हा ब्लाऊज पूर्ण परतून सुद्धा दाखवते की फिनिशिंग कशा पद्धतीने येते. म्हणजे जास्त जर ब्लाऊज पीसचं सूत वगैरे सुटून येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज नक्की ट्राय करा. इथे इथं मी एकदा परतून दाखवते तुम्हाला. पूर्ण पाठीमागच्या साईडला सुद्धा आतमध्ये शिलाई व्यवस्थित आणि क-, इथं प्रिन्सेस कटला सुद्धा बघू शकता पूर्ण आतमध्ये शिलाई, कुठेही दोरा बाहेर येण्याची शक्यता नाही. आता इथं बाहीच्या साईडला सुद्धा मी दोरा येऊ नये म्हणून साईडला एक एक शिलाईसुद्धा मारून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी कमी वेळामध्ये प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग आणि स्टिचिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाउज जर शिवतेवेळी कुठे प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता, मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देणार. तर मित्रांनो, आजचा माझा इथं व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.